नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी. मित्रांनो, आज का लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये शंभर ते दोनशे रुपयांची घसरण बघायला मिळत आहे. आज दिनांक सतरा जुलैमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे ते आपण पाहूया. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. लासलगाव बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे क्विंटल एवढी उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एकावन्न रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.